जातो. आज आपल्या शहराचे माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण तपासणी फ्री, सर्वांची तपासणी फ्रीमध्ये ठेवलेली आहे आणि तपासणीमध्ये गोळ्या औषध ही फ्रीमध्ये आहे. तसेच जी टॉकीज जी टॉकीजचा कार्यक्रम हा अति सुंदर ठेवलेला आहे, फक्त महिलांसाठी आहे तो. महिलांसाठी तो कार्यक्रम याच्यासाठी आहे की तो कार्यक्रम पाहताना तुमच्याकडं जे कला आहे ती कला ती उचलल्या जाणार आहे आणि जी टॉकीजला ते दाखवल्या जाणार आहे. आणि बक्षिसं एवढे भरपूर आहेत. आरती झाल्यानंतर ते समोर जी टॉकीजचा आपला प्रोग्राम समोर केलेला आहे, तरी सर्वांनी महिलांनी आरती झाल्यानंतर तो कार्यक्रम पाहण्यासाठी आणि त्या कार्यक्रमाला आपण जसं होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी जसं आपण होम मिनिस्टर खेळतो त्या पद्धतीने आपण तो कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आपण त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि तपासणी फ्री आहे. थोड्याच वेळात आपण आरती करूया.
गायकवाड काका व गायकवाड आजी यांचा सत्कार खिलारी काका हे करतील.
तेवढ्यामध्ये सर दोन शब्द बोल.
आपले मित्र अक्षयभाऊ गांगर्डे यांचा सत्कार मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके हे करतील.
के स्वामी पार हमारी लगाना, पीड़ा दुख हराना, कैलाश के ओम श्री साईनाथा. गंगा यमुना नदिया धोए चरणों को, अभिमान जलाया दीपक मन मेरा. गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सुनील त्र्यंबके यांच्या श्री साई समर्थ संघर्ष मंडळातर्फे आमचे मित्र नुकतेच माध्यमिक शिक्षक बँकेमध्ये संचालक म्हणून भरघोस मतांनी निवडून आलेले बाबासाहेब बोडके यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांना मी विनंती करतो की बाबासाहेब बोडके सरांचा या ठिकाणी सत्कार करावा. या प्रसंगी रुपीबाई विद्यालयाचे प्राचार्य अजय कुमार बारगळ सर, त्या राजेश जगताप सर, बाळासाहेब वाबे सर, त्याचप्रमाणे त्यांचे बा बोडके सरांचे सर्व मित्रमंडळी, फापळे सर, संतोष नवले सर हे सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. यांच्या उपस्थितीत आमच्या शिक्षक बँकेचे संचालक गेल्या दहा वर्षापासून तर ते आहेच, परंतु नुकतंच त्यांनी पूर्ण पॅनल निवडून आणलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी भव्यदिव्य असा सत्कार होत आहे. सुनील भाऊंना विनंती करतो की त्यांचा शाल व श्रीफल देऊन त्यांचा सन्मान करावा.
आणि जी मराठीच्या कार्यक्रमाकरिता मंदिरासमोर उपस्थित राहायचंय.
वैयक्तिक दिसणार तिथं उभं राहा. या इथं तिकडची लाईन कमी करा आणि मागं जावा, मागं जावा, जावा मागं. हा उभा राहा. काकू तिथं तिथं उभा राहा कुठंतरी. ठीक आहे. आपण
कसं वाटतंय? तांबडा पांढरा खाणाऱ्याला फास्टफूड कुठे पचतंय? कधी तो उड्या मारणार फाटक मधून खाते.
ताशावर नाचणारे, ताशावर नाचणारे पार्टीमध्ये पुसतंय.
मग जोरात म्हणा, आता कसं वाटतंय? हा, आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय. आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय.
Stop stop stop. बिनधास्तपणे नाचा. तुम्ही चांगले दिसणार आहात ना? चांगले तर दिसताच तुम्ही. झालं बोलणं तुमच्यातलं? हा, तर मला सांगावे लागतात टाळ्या वाजवा म्हणून. तुम्ही.
आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.